मराठा आंदोलन आज आणखी जोर धरतंय का हे पाहावं लागणार आहे. त्या सामान्य मुंबईकर आपले कार्यालय गाठण्यासाठी आता सीएसएमटी रेल्वे स्थानकाच्या इथे येतील तेव्हा काय नेमकी सगळी परिस्थिती कशी हाताळली जाणार आहे या संदर्भात बोलण्यासाठी सध्या मध्य रेल्वेचे पीआरओ जनसंपर्क अधिकारी मीना सर आपल्या बरोबर जाणून घेऊया त्यांच्याकडून कशा पद्धतीने सगळी परिस्थिती हाताळली जाणार आहे. सर, झी चोवीस तासच्या बातमीपत्रामध्ये आपण जरूर या सूचना सांगा मुंबईकरांना की काय नेमकी परिस्थिती हाताळण्यासाठी आपण करताय, कारण मोठ्या प्रमाणामध्ये मराठा आंदोलक सध्या सीएसएमटी रेल्वे स्थानकावर आहेत.
अनुपमाजी, मी डॉक्टर स्वप्नील बोलतोय. आता सध्या सीएसएमटी स्थानकावरती आपल्याकडे उपलब्ध असलेला जो रेग्युलर आरपीएफ आणि जीआरपीचा कर्मचारी असतात त्यांच्याशिवाय अडीचशे अधिक कर्मचाऱ्यांची आपण डिप्लॉयमेंट केलेली आहे आणि सोबतच नव्वद ते पंच्याण्णव एम एस एफचा जो स्टाफ असतो महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्सचा, त्यांना देखील तिथे डिप्लॉय केलेला आहे. आपला असा प्रयत्न आहे की जे आपले रेग्युलर प्रवासी आहेत, नियमित प्रवासी आहेत, मग ते लोकलचे असू द्यात किंवा लांब पल्ल्याच्या गाड्यातनं येणारे असू द्यात, यांना या आंदोलक जे तिथे आहेत त्यांच्या कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये. आतापर्यंत आंदोलक देखील आपल्याला मदत करत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आपण त्यांना जे विनंती करतोय की बाबा आपण बाकीचे जे रेग्युलर प्रवासी आहेत त्यांना कुठलाही त्रास होणार नाही याची काळजी घ्या. आणि ही सूचना आपण वारंवार तिथून बाकीचे जे पब्लिक अनाउन्समेंट सिस्टम असते तिथनं किंवा प्रत्यक्षात तिथल्या स्टाफच्या माध्यमातून देखील त्यांना सांगतो आहोत. बऱ्याचशा जागी आपण आंदोलन
अगदी स्वप्नील सर, सगळ्यात महत्त्वाचं आमचे रिपोर्टर सुद्धा तिकडे आहेत आणि येणाऱ्या प्रवाशांबरोबर बातचीतही चालू आहे. तर जो नेहमीचा रूट आहे त्यांना बाहेर पडण्याचा जी गेट्स आहेत तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करतायत, काय एकतर हा बदल केलाय का आणि त्यांच्या तक्रारी आहेत की आम्हाला इथे त्रास होतोय, नेहमीचा म्हणजे उतरताना त्रास होतो आहे, तर काय या दृष्टीने प्रयत्न काय सुरू आहेत?
एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, इतके ॲडिशनल लोक असल्यानंतर तिथे गर्दी निश्चितच थोडीशी जास्त होणार आहे आणि म्हणजे सगळ्या लोकांना रेग्युलरली जशी मुवमेंट होते तेवढ्या स्मूथली मुवमेंट किंवा तेवढ्या लगेच मुवमेंट ही शक्य नाही आहे.
जी
परंतु दोन महत्वाच्या गोष्टी आहेत की याच्यामध्ये आपण स्थानकाबाहेरच्या ज्या जागा आहेत त्या जागांवरती त्यांना तिथून पुढे जाण्यासाठी टॅक्सी वगैरे ज्या आहेत या तिथे समोर नाही आहेत, कारण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या बीएमसीच्या समोरची जी जागा आहे तिथे असलेले मार्ग काही कालासाठी वाहतुकीसाठी बंद असल्यामुळे तिथल्या बाकीच्या ज्या गाड्या होत्या त्या सध्या बंद ठेवलेल्या आहेत तिथून. आणि तो जनरली स्टेट गव्हर्नमेंटच्या पोर्शन मधल्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींचं तिथल्या समोरच्या गोष्टी बंद असल्यामुळे प्रवासी जे आहेत ते प्लॅटफॉर्म क्रमांक सात आणि आठ यांच्या दरम्यानचा जो एक्झिट आहे त्या एक्झिटनं प्रवासी बाहेर निघत आहेत.
अगदी स्वप्नील सर, आपण आता झी चोवीस तासवर लाईव्ह आहात. अनेक मुंबईकर सध्या पाहतात की सीएसएमटी रेल्वे स्थानकावर पोहोचायचं कसं, ज्यांची ऑफिसेस इकडे आहेत, आपण काय आवाहन मुंबईकरांना झी चोवीस तासच्या माध्यमातून कराल?
आपण आम्ही दोनच गोष्टी, जेव्हा प्रवाशांना जे बाकीचे नियम बी एम सी आणि जे बाकीचे सगळे सोल्युशन देत आहेत त्यांचं त्यांनी पालन करावं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, आपल्या ज्या रेग्युलर वेळ आहे त्याच्यापेक्षा थोडंसं लवकर निघा, कारण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानक असू द्यात किंवा तिथून आपल्याला आपल्या ऑफिसपर्यंत पोहोचायला असू द्यात, याच्यामध्ये आपल्याला जास्तीचा वेळ लागू शकतो. कारण बऱ्याचशा स्थानकावरनं जे लोक पूर्वी टॅक्सी किंवा पुढून समोर जाण्याची जी व्यवस्था होत्या त्या व्यवस्था सध्या काम करत नाहीयेत. त्याच्यामुळे थोडंसं आपण जे रेग्युलर टाइमने निघता त्याच्यापेक्षा लवकर निघा, वेळेत निघा आणि वेळेत पोहोचा.
निश्चितच स्वप्नील सर, आपलं हे आवाहन मुंबईकर लक्षात घेतील. एक महत्त्वाचा दुसरा प्रश्न, आत्ताच काही सेकंदांपूर्वी आम्ही बातमी दाखवली, कल्याण रेल्वे स्थानकाच्या बाहेर सुद्धा पोलिसांची कुमक वाढवली आहे, कारण त्या ठिकाणून मराठा आंदोलनकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये निघणार आहेत. तेव्हा रेल्वेमध्ये एकाच वेळी नेहमीचे मुंबईकर जे रेग्युलर प्रवास करतात ते आणि अशा प्रकारे आंदोलनकर्ते एकत्रित येतील, हा पिकावर आता सुरू होणार आहे. त्या दृष्टीनं काय नेमकं नियोजन रेल्वेचं असणार आहे वेगवेगळ्या स्टेशन्सवरून?
आपण जी ही जी डिप्लॉयमेंट आहे जशी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरती केलेली आहे, याच्याशिवाय साधारण दीडशे कर्मचारी जे आहेत हे बाकीच्या सर्व स्टेशनवर ठेवलेले आहेत ॲडिशनल रेग्युलर कर्मचाऱ्यांच्या शिवाय. कारण आपण आजच्या दृष्टिकोनातनं आपण ही तयारी आंदोलनाच्या दृष्टिकोनातनं आणि सोबतच गणपतीसाठीच्या ज्या हे आहेत त्यांच्या दृष्टिकोनातनं देखील केलेल्या होत्या. परंतु यामध्ये माझं दोनच प्रवाशांना देखील ही विनंती आहे आणि आंदोलनकर्त्यांना देखील आम्ही वारंवार ही विनंती करतो आहोत की कृपया आपण व्यवस्थित एकमेकाला त्रास न होता या गोष्टी करता होईल करता येतील याचा प्रयत्न करावा. सोबतच आम्ही सगळे आमचे जे मोटरमन आणि गार्ड आहेत, ट्रेन मॅनेजर आहेत, त्यांना देखील ही विनंती केलेली आहे आणि सूचना देखील त्यांना दिलेल्या आहेत की प्रत्येक स्थानकावरती आपल्याला जास्तीचा वेळ जरी लागला, पाच दहा सेकंद एक्स्ट्रा थांबावे लागले तरी देखील आपण हे जे प्रवासी आहेत हे रेग्युलर प्रवाशांइतके एक्सपर्ट नाही आहेत किंवा सवयीनी ट्रेनमधनं उतरणारे नाही आहेत, त्यामुळे यांना व्यवस्थित चढेपर्यंत आणि उतरेपर्यंत आपण हे सुनिश्चित करा की ते व्यवस्थित उतरलेले आहेत किंवा ते चढलेले आहेत, त्यानंतरच आपली गाडी प्रत्येक स्थानकावरनं पुढे चालवा.
खरंय,
सोबतच प्रामुख्याने छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरती आम्ही सर्व मोटरमन्स आणि ट्रेन मॅनेजर्सना सांगितलेलं आहे की आपण आपली गाडी कुठल्याही सेकंदाला थांबवावी या तयारीमध्ये राहा, त्यामुळे आपल्याला जेवढी आवश्यक ती स्पीड आहे त्या स्पीडचं एन्शुअर करा की चार पाच किलोमीटर प्रति घंटा किंवा आठ किलोमीटर प्रति घंटा एवढी आपली स्पीड असावी. आवश्यकता असेल तर कुठल्याही जे आंदोलक असू द्यात किंवा बाकीचं कोणी जर तिथे असेल तर स्थानकावरती ते जर समजा चुकून कुठे ट्रॅकवरती आले तर त्यांच्या जस्ट शॉर्ट आपल्याला थांबवता येईल हे सुनिश्चित करा. अशा सूचना सर्व मोटरमन्सना आणि त्यासोबतच ट्रेन मॅनेजर्सना देखील देण्यात आलेल्या आहेत.
अगदी अगदी सर्वच पातळीवर म्हणजे अलर्ट राहण्याच्या आपण सूचना वेगवेगळ्या पद्धतीने केलेल्या आहेत. स्वप्नील सर, आणखी एक फक्त शेवटचा महत्त्वाचा प्रश्न, ट्रेन कुठे थांबवण्याचा काही अलर्ट आपल्याला आलेला आहे का? कारण काल या दृष्टीनं अशा प्रकारे म्हटलं जात होतं की रेल रोको करू, तर असा काही अलर्ट आपल्यापर्यंत पोहोचलाय का?
नाही, अशा प्रकारची कुठल्याही प्रकारची अलर्ट किंवा इन्फॉर्मेशन आतापर्यंत आपल्याकडे आलेली नाही आणि सोबतच आतापर्यंत तरी कुठेही अशा प्रकारचं जे वळण म्हणू शकतो ते कुठेही आपल्याकडे नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडनं कल्याणकडनं जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत साधारण चार ते पाच मिनिटं आणि कल्याणकडनं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे येणाऱ्या गाड्या आहेत ह्या साधारणपणे आठ ते दहा मिनिटं उशिरा मेन लाईनवरती चालू आहेत आणि हार्बर लाईनवरती साधारण पाच मिनिटाचे जो उशीर आहे तो गाड्यांना आहे. हा उशीर प्रामुख्याने आपण ज्या मोटरमॅनना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत प्रत्येक स्टेशनवरती जोपर्यंत ते एन्श्युअर करणार नाहीत की आपण गाडीमध्ये सगळे लोक चढलेत किंवा गाडीतनं जे उतरू इच्छितात ते सगळे उतरलेत तोपर्यंत गाडी चालवू नका, अशी आपण सर्व जी मोटरमॅनना सूचना केलेली आहे. त्यामुळे हा उशीर प्रामुख्याने आहे.
अगदी स्वप्नील सर, खूप खूप धन्यवाद. आपण Zee 24 Taas बरोबर बोललात आणि एवढी सगळी सविस्तर माहिती दिली त्याबद्दल. निश्चितच मुंबईकर आता आपला प्रवास नियोजित करतील, कशा पद्धतीनं आपल्या जर जर ऑफिसला एका विशिष्ट वेळे पोहोचायचं असेल तर त्या आधीच आपला प्रवास सुनिश्चित करतील की कशा पद्धतीनं लवकर झाला पाहिजे. Swapnil Nila सर आपल्याबरोबर होते, मध्य रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी. मुंबईकरांना आवाहन केलेलं आहे की आज मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होणार आहे, एकतर गणेशोत्सवाचे दिवस आहेत, त्यात मराठा आंदोलन सुरू आहे, त्यामुळे रेग्युलर आपली ऑफिसची वेळ गाठण्यासाठी आधी प्लॅनिंग करा, जी आपली नेहमीची वेळ असते त्याच्या आधी लवकर निघा, त्या दृष्टीनं आपली संपूर्ण वेळ वेळेचं प्लॅनिंग करा, अशा प्रकारचं आवाहन त्यांनी केलंय. त्याचप्रमाणे मोटरमन आणि जे मोटर मॅनेजर्स आहेत, रेल्वे मॅनेजर्स आहेत, त्यांना सुद्धा सूचना करण्यात आलेल्या आहेत. आजचे प्रवासी हे रेग्युलर प्रवासी नाही आहेत, रोजचे मुंबईकर प्रवासी नाही आहेत फक्त, तर आंदोलनकर्ते सुद्धा आहेत. त्यामुळे जेव्हा रेल्वे चालवण्यात येतील त्या दृष्टीनं पूर्णपणे सुनिश्चित करा की आपली रेल्वे काही सेकंदांमध्ये लगेचच थांबू शकेल. चार ते पाच किलोमीटर आधीच रेल्वे स्थानकावर येण्याआधी सगळ्या बाबी तपासल्या जातील, अशा अनेक सूचना त्यांनी केलेल्या आहेत.